वरून उचलून घ्यायचे. अगदी असे पाण्यात खाली हात टाकून नाही उचलायचे, नाहीतर त्यात जर काही एक्स्ट्रा. तर इकडे तयार झालेला आहे ठेचा आणि इकडे लावलेली आहे मी ठेचा घातलेली बटाटे. हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज मला नाही माहिती मी किती दिवसानंतर व्लॉग करते आहे, तर कारण की सध्या तरी फक्त किचनचेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतात, किचन आणि हेअरशी रिलेटेड व्हिडिओ, कारण तशा कमेंट असतात आपल्या फॅमिली मेंबर्सच्या, मग मी त्यानुसार व्हिडिओज पुढे पोस्ट करत असते. पण म्हटलं आज विशेष कारण आहे म्हणून व्लॉग करावा. तर आज आईबाबा आलेले आहेत, बुधवारपासून ते आले आहेत, आज संडे आहे. तर म्हटलं काहीतरी आता रोज तर स्पेशलच होत आहे. आईला भातमासे आवडतात तर भातमासे खाऊ घातले. त्यानंतर काल पण फिशची भाजी झाली. तर आज म्हटलं काय करावं, तर थालीपीठ बनवते आहे. थालीपीठची रेसिपी मी याआधीही तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर मस्त असं थालीपीठ तर बनवतेच आहे, ठेचा टाकलेली बटाट्याची भाजी पण बनवते. आईने ते दमालू असतात ना छोटे छोटे, ते नवीन आणलेले आहेत, तर त्याची बटाट्याची चटणी छान लागते असं आई म्हणते, तर ठेचा घालून ती बनवणार आहे. एक नंबर लागते, तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि अजून एक गोष्ट बनवते आहे, ती म्हणजे झिंग्याचा ठेचा. तो सगळ्यांना प्रचंड आवडतो, तर तो झिंग्याचा ठेचा मस्त लागतो, तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि इकडे बघा, मी थालीपीठाचं जे पीठ आहे ते बनवून ठेवलं आहे मस्त. मेथी, कोथिंबीर, कांद्याची पात, पुदिन्याची हिरवी चटणी आणि आपले जे ड्राय मसाले असतात ते टाकलेले आहेत. आणि इकडे ठेचा वगैरे करून ठेवलेला आहे. आईनेही ठेचा करून आणला होता. आपला जो वीकली मील प्लॅनिंगचा व्हिडिओ आहे तसंच आईनेही ठेचा बनवलेला होता, तर मीही ठेचा बनवून ठेवलेला होता. आता तेच भाजीसाठी हा ठेचा काढलेला आहे आणि झिंग्याच्या चटणीसाठी हा ठेचा आहे, सॉरी झिंग्याच्या ठेच्यासाठी. तर या ठिकाणी मी कोणते झिंगे वापरते आहे, तर हे पांढरे समुद्राचे झिंगे आहेत. आता लाल झिंग्याचा ठेचा छान लागतो, त्याची भाजीची रेसिपी आपल्या चॅनलवर माझा पहिला व्हिडिओ व्हायरल गेला होता तो, तर त्याचं लिंक मी वरती देते आहे. तर त्याचाही ठेचा छान लागतो. आता ते नव्हते, ते नदीचे झिंगे असतात, लाल झिंगे, तर हे आहेत समुद्राचे बारीक झिंगे, याचाही ठेचा छान लागतो. तर हे छान निवडून घेतलेले आहेत, कारण खाली रेऊ असते त्याच्यामुळे. तर हे छान निवडून घेतलं. त्यानंतर आता याला धुवून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे पाणी थोडंसंच टाकायचं, जास्त वेळाला भिजू नाही द्यायचं ते, नाहीतर ना जास्त भिजलं तर चव चांगली लागत नाही. तर साधारणतः 1.5 ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर हे झिंगे थोडेसे भिजले की असे वरून वरून उचलून घ्यायचे, अगदी असे पाण्यात खाली हात टाकून नाही उचलायचे, नाहीतर त्यात जर काही एक्स्ट्राची रेव असेल ना ती सुद्धा झिंग्यांना लागून येते, मग ते खाताना कचकच लागतं. त्यामुळे व्यवस्थित असं एक्स्ट्राचं जे पाणी आहे त्यातलं काढून घ्यायचं.
जेणेकरून हे व्यवस्थित पुढे तेलात छान फ्राय होतील. बघा याच्यामध्ये किती बारीक रेव खाली आहे आणि इव्हन हातालासुद्धा लागते ती, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला हे जे झिंगे आहेत ते व्यवस्थित धुवून घ्यायचे असतात. तेवढंच एक काम याच्यामध्ये कठीण असतं. तुमच्याकडे याला काय म्हणतात सांगा? आमच्याकडे याला झिंगेच म्हणतात. छोटे झिंगे, मोठे झिंगे, लाल झिंगे, समुद्राचे झिंगे असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी सुकट म्हणतात याला, म्हणजे नाशिकला वगैरे राहायचं ना तर तिकडे याला सुकटच म्हणायचे, पण आम्ही झिंगेच म्हणतो. तर बघा हे व्यवस्थित स्वच्छ करून झालेले आहेत मस्त. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल टाकायचं. तेल छान तापल्यावर हे झिंगे टाकून द्यायचे त्यात आणि गॅस न वाढवता, म्हणजे गॅस कमी फ्लेमवरच आपल्याला हा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. ठेचा घालायच्या आधी आपल्याला झिंगे फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण जर झिंगे व्यवस्थित फ्राय नाही झालेत तेलात तर इच्छट पण लागतात खूप, खाताना त्याचा वेगळाच अरोमा येतो आणि चव पण थोडी बिघडते. त्याच्यामुळे हे जर व्यवस्थित फ्राय झालेत ना तर मग कसं खातानाही मजा येते, तोंडाला चव आणते. आणि हा झिंग्याचा ठेचा तुम्ही तेल कमी जास्त करू शकतात, पण कसं आहे जास्त तेलकट ठेचा खोकला येतो खाताना, म्हणून मग मी तेल कमी टाकलेलं. एक थोड्या वेळानंतर जे झिंगे आहेत ते व्यवस्थित छान कुरकुरीत झालेले तुम्हाला बघायला मिळतात, या ठिकाणी बघायला मिळतील. कंटिन्यू त्याला हलवत राहायचे म्हणजे ते खाली जळणार नाही. जर लोखंडाचा तवा असला तर जळून जातात. आता हा नॉनस्टिक पॅन असल्यामुळे याच्यात चिटकणार नाही ते, पण लोखंडाच्या तव्यावरनं लगेचच ते जळायला लागतं. झिंगे आता व्यवस्थित फ्राय झालेत बघा, कलर बदलला आहे पूर्णपणे. आता आधी पूर्ण पांढरे दिसत होते, आता आणि गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तेव्हा मग आता काय करायचं, आता यात ठेचा टाकायचा, नंतर झिंगे थोडे बाजूला करायचे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आता बघा हे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ठेचा. हा मिक्सरमधनं बारीक केलेला ठेचा आहे. असा ठेचा टाकून घ्यायचा. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जर तुमचा ठेचा कच्चा असेल ना तर ठेचा थोडासा फ्राय होऊ द्यायचा. आता हा ऑलरेडी फ्राय केलेला ठेचा आहे म्हणून मी जास्त त्याला फ्राय नाही होऊ दिलं.
एक नंबर लागतो हा ठेचा. जर तुम्ही भाकरीबरोबर खाल्ला ना, जर तुम्हाला कळण्याची भाकरी माहिती असेल ना, तर त्याबरोबर जर तुम्ही हा ठेचा खाल्ला तर आ हा हा तोंडाला चव येऊन जाते, इतका भारी लागतो. असाच बोंबीलचा ठेचाही खूप छान लागतो. म्हणजे तुम्ही सुकटचा सोळ्याचा म्हणा, नंतर बोंबीलचा म्हणा, सगळे जे सुकटचे ठेचे आहेत ना ते एक नंबर लागतात. बघा आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. मी चवीपुरतंच मीठ घालते कारण ठेच्यात ऑलरेडी मीठ आहे. त्यानंतर कोथिंबीरही घालून घेते, म्हणजे सोबतच ते एकत्र केलं जाईल मीठ आणि कोथिंबीर, आणि पुन्हा एकत्र करून घ्यायचं. बघा मस्त असा ठेचा आपला इथे तयार झालेला आहे. हा मिक्सरमधनं बारीक केलेला ठेचा आहे म्हणून तुम्हाला बारीक दिसत असेल, कुटलेला असता तर जाडसर दिसला असता. तर इकडे तयार झालेला आहे ठेचा आणि इकडे लावलेली आहे मी ठेचा घातलेली बटाट्याची भाजी. आणि आता थालीपीठसुद्धा करून घेते. स्वयंपाक झाला की मग तुम्हाला मी ताट दाखवते डायरेक्ट. स्वयंपाक वगैरे झाला आणि मग आता असे बसलेलो आहोत जेवायला. म्हणजे असं ताट वाढलं आम्ही की थालीपीठ, बटाट्याची चटणी आणि ठेचा एवढंच. दुपारी जेवण वगैरे झालं, त्यानंतर बारीक सारीक कामं आवरली, आराम केला. आणि आज संडे असल्यामुळे संडेचा आठवडी बाजार असतो भुसावळमध्ये. तर भरत म्हटलं चल बाजारात जाऊन येऊ, कारण मी आधीच सांगितलं इकडे भाजीपाला खूप महाग मिळतो, तर म्हटलं बाजारात स्वस्त मिळेल म्हणून बाजारात जाण्याआधी ATMमध्ये थांबलो, तर खूप मोठी रांग होती इथे. बाजार वगैरे करून घरी आली आणि बाजार वगैरे सगळा भरला. त्याच्यानंतर मग कामाला लागली, कारण बाजार भरत भरत ऑलमोस्ट 9 साडेनऊ झाले आणि स्वयंपाक करायचा नव्हता कारण दुपारी खूपच पोट भरून जेवण झालं, कारण सगळ्यांना थालीपीठ प्रचंड आवडले त्याच्यामुळे ना छान मस्त असं गाजराचा हलवा बनवलेला आहे. इकडे आईबाबांना थोडा थोडा देते आहे. तर आता हा गाजराचा हलवा आणि आम्ही सगळे एन्जॉय करतो आणि मग बोलते मी तुमच्याशी. आता यांची जायची तयारी झालेली आहे. आले आणि चालले, बुधवारी आलेत आणि सोमवारी चालले. निधू आजीबाबांना बाय करते ना? चालेल.
तर आई बाबा काल गेलेत आणि त्यानंतर मी अजिबात काही शूट केलं आणि त्यांना खाली सोडायला गेली. ते गेले, त्याच्यानंतर मी घरातल्या कामांमध्ये लागून गेली. बाकीचे माझे एक्स्ट्रा जे काही कामं होते त्यात मी लागली आणि काहीच काम केलं नव्हतं. कारण कसं थोडं आपल्याकडे पाहुणे आलेत ना, त्यानंतर मग थोडंसं आपलं रुटीन 19-20 होऊन जातं. तसंच काहीसं होतं. मग ते सगळं आवरण्यात, त्यानंतर निधीला वगैरे काल भरतही नव्हते निधीला ट्युशनला सोडण्यासाठी, सो मग मलाच जावं लागलं होतं. मग त्याच्यानंतर थोडे संध्याकाळी दुसरे कामं होतं. मग मला रात्री आठवलं की आपण व्लॉग एंड नाही केला, म्हटलं करू, पण म्हटलं जाऊ दे उद्याच करू असं झालं. तर आज आहे थर्ड डे, म्हणजे कंटिन्यू 3 दिवसाचा हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते मी. तर असं झालं की आई बाबा बुधवारी आले आणि आता सोमवारी गेले. अजून 2-4 दिवस थांबायचं होतं, पण पुन्हा त्यांना दुसरीकडे जायचं आहे मग, आणि त्यांचे काहीतरी कागदपत्रांचे कामं आहेत, काही लाईट बिलाचं काम आहे, कारण 2-3 महिने ते घरीच नव्हते, त्यामुळे सगळ्याच गोष्टी त्यांच्या पण बिघडलेल्या आहेत. तर ते सगळं त्यांना करायचं आहे, त्याच्यामुळे नाहीतर मला आणि निधीला भरतची इच्छा होती की त्यांनी नाही जावं. आम्ही म्हटलं थांबा अजून 2-4 दिवस, पण मग ते नाही म्हटले, कारण 1.5 वर्षानंतर ते आलेले होते. म्हणजे नाशिकला मी गेली ना, मनमाडला होते तेव्हाच आले, आणि नाशिकला मी जेवढे दिवस राहिली, वर्ष 1.5 वर्ष, तेव्हा ते आलेच नाही. येऊ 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 असं होत होतं. शेवटी मग आता इकडे ट्रान्सफर झालं तर म्हटलं आता तर यावंच लागेल. मग ते गुजरातवरनं जसे आले त्याच्या एका आठवड्यानंतर लगेचच येऊन गेलेत आणि मग बरंही वाटलं आम्हालाही आले तर. आता बघू, आता येत जा राहतील, कारण जवळ आहे जळगाव भुसावळ, साधारणतः 30 किलोमीटर अंतर आहे बस. तर बस आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आहे. आशा करते तुम्हाला व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने आपले चॅनल सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.